पटोले यांची congress प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यामागे देखील अनेक कारणे होती. त्यांची आक्रमक नेतृत्व शैली, ओबीसी समाजाचे प्रभावी प्रतिनिधित्व, शेतप्रश्नांची सखोल अशी जाण आणि विदर्भाचे प्रतिनिधित्व ही प्रमुख होती. आणि राहुल गांधी यांचा त्यांच्यावरील विश्वास हा देखील एक महत्त्वाचा घटक होता. महाविकास आघाडीच्या स्थापनेनंतर काँग्रेसला मजबूत करण्यासाठी पटोलेंची निवड करण्यात आली. loksabha निवडणुकीतील त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला महाराष्ट्रात तेरा जागा मिळाल्या, जे एक मोठे यश मानले जाते. मात्र त्यांच्या कार्यकाळात अनेक समस्या उद्भवल्या. त्यांची हुकुमशाही वर्तणूक आणि एकाधिकारशाही कारभार यामुळे पक्षातील अनेक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी पक्षातील इतर नेत्यांना विश्वासात न घेतल्याबद्दल वरिष्ठ नेत्यांकडे अनेकदा तक्रारी ह्या गेलेल्या होत्या. राज्य युनिट एकत्र आणण्यात त्यांना अपयश आले. त्यांच्या स्पष्ट वक्तेशीरपणामुळे पक्षात आणि पक्षाबाहेर त्यांना फारसे मित्र मिळाले नाही. विशेषतः विदर्भात, जो एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, तेथील स्थानिक नेत्यांकडून त्यांना विरोधाचा सामना करावा लागला. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांच्या चुकीच्या संबंधांमुळे राज्यसभा खासदार संजय राऊत यांच्याशी संघर्ष निर्माण झाला, ज्यामुळे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपास विलंब झाला. या सर्व कारणांमुळे विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीची कामगिरी ही निराशजनक राहिली. निवडणुकीच्या निकालानंतर पटोले यांनी पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत पक्षाला राजीनामा देऊ केला. तथापि त्यांची राजकीय ताकद लक्षात घेता त्यांना काँग्रेसमधून पूर्णपणे डच्चू दिला जाणार नाही असे मानले जात आहे. Nana Patole यांना पूर्णतः बाजूला करण्याची शक्यता कमी असून त्यांना राष्ट्रीय पातळीवरती जबाबदारी दिली जाऊ शकते.